Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. हळद रुसली कुंकू हसलं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपला दुष्यंत जो आहे, दुष्यंत इकडे सर्वांसमोर या कृष्णाची बाजू जेव्हा घेत असतो तेव्हा कृष्णाने खूप ड्रिंक केलेली असते, तिला बोलताही नीट येत नसतं. तेव्हा बायजाबाई जी आहे ती आता कृष्णावर चिडते आणि कृष्णाला बोलते की या मुलीची बाजू घ्यायची तुझी काहीच गरज नाही आहे दुष्यंत. तेव्हा आता हा दुष्यंत जो आहे तो आईला बोलतो की अगं आई, तिने ड्रिंक केलेली आहे, जाऊ दे. तेवढ्यामध्ये इकडे ही बायजाबाई जी आहे ती आता रागाने तेथून निघून जाते. कृष्णा जी आहे ती या आपल्या दुष्यंतला बोलते की का गेल्या त्या आतमध्ये निघून. आणि हा दुष्यंत आणि कृष्णा दोघेही एकमेकांबरोबर डा डान्स करू लागतात. परंतु मित्रांनो, दुष्यंतला ही कृष्णा जी त्याच्याबरोबर डान्स करत असते त्याला गौतमीच असल्याचा भास होत असतो आणि गौतमीच आपल्याजवळ आहे असं असं या दुष्यंतला वाटू लागतं आणि अगदी दुष्यंतसुद्धा मन मोकळेपणाने डान्स करत असतो. त्यानंतर इकडे कृष्णा जी आहे ते दुष्यंतला बोलते की दुष्यंत सरकार, मला माहीत नाही आहे, तुम्ही मला एक लाखात एक माणूस मिळालेला आहे, त्यामुळे मी असं तसं तुम्हाला सोडणार नाही आहे असंही कृष्णा बोलत असते. तेव्हा दुष्यंत बोलतो की कृष्णा, तुला समजतंस का, अगं तू खूप ड्रिंक केली, तुला काय म्हणायचं, तुझ्या ज्यूसमध्ये कुणीतरी ड्रिंक मिक्स केलेली आहे असं पण इकडे हा दुष्यंत जो आहे तो कृष्णाला बोलत असतो. कृष्णा जी आहे ती कृष्णा बोलते की अहो माझ्या या ज्यूसमध्ये नेमकं कुणी ड्रिंक मिक्स केली असं पण कृष्णा बोलत असते. त्यानंतर इकडे दुष्यंत बोलतो की अगं मी तुझ्याशी बोलतोय, तुझ्या या वाईटावर कुणीतरी टपलेलं आहे, कारण तुला किडनॅप पण केलं, आता पण तुझ्या ज्यूसमध्ये कुणीतरी ड्रिंक मिक्स केली, नक्की प्रॉब्लेम काय आहे असं पण हा दुष्यंत बोलत असतो. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की तुमच्यासारखं माणूस अख्ख्या पंचक्रोशीत नाही आहे असं पण ही कृष्णा दुष्यंतला ड्रिंकच्या नशेमध्ये बोलत असते. त्यानंतर कृष्णा बोलते की जो कुणी माझ्या वाईटावर टपलेला असेल ना त्यांना त्याला तुम्ही चांगला इंगा दाखवा बरं का असं पण ही कृष्णा दुष्यंतला बोलत असते. आता आपलं लग्न होणार आहे आणि आपण अगदी छान प्रकारे संसार करणार आहे असं पण इकडे कृष्णा जी आहे ती दुष्यंतला बोलत असते. त्यानंतर इकडे ही कृष्णा जी आहे ती बोलते की फक्त बुंगाट पाहुणं मला मला तुम्ही धोका देऊ नका एवढंच माझं म्हणणं आहे असं कृष्णा जी आहे ती बोलत असते. दुसरीकडे भक्ती जी आहे भक्ती तिथे येते. आता भक्ती या कृष्णाला बोलते की चल मी तुला आतमध्ये घेऊन जाते. तेवढ्यामध्ये इकडे हा दुष्यंत आता एका एका हाताने कृष्णाचा हात पकडतो आणि भक्ती एक हात पकडते आणि दोघेही तेथून जातात. तेवढ्यामध्ये दुष्यंत जो आहे तो इकडे बेडवरती बसलेला असतो आणि विचार करत असतो की नेमकं कृष्णाच्या वाईटावर कोण टपलंय असं या आपल्या दुष्यंतला वाटत असतं. दुसरीकडे सावित्री आणि ही भक्ती दोघी कृष्णाला आतमध्ये घेऊन येतात. सावित्री दरवाजा लावून घेते, भक्ती कृष्णाला बेडवरती बसवते. सावित्री बोलते की अगं अवदासा, तुला काय लाज नाही वाटली का दारू प्यायला? तू आमची आबरू जी आहे ना ती वेशीवरच टांगली, असं पण ही सावित्री खूप चिडून या कृष्णाला बोलत असते. काय नाचतेस काय बागडतेस, अगं तुला थोडी अक्कल नावाची गोष्ट आहे की नाही, असं पण ही सावित्री बोलत असते. तर भक्ती बोलते की अगं आई जाऊ दे मरू दे, नको एवढं टेन्शन घेऊ. तेव्हा सावित्री जी आहे ती भक्तीला शांत बसण्यासाठी सांगते. सावित्री बोलते की आता हिचं कंबरडं जे आहे ना तेच मोडेल मी, इतकं माझं डोकं फिरलंय, हिला काय गरज होती माणसामध्ये असे उद्योग करायची, असं पण सावित्री बोलत बोलत असते. त्यानंतर सावित्री बोलते की मला आता सर्व काही गोष्टींची जी काही शिक्षा आहे ती मिळेल तुझ्यामुळे, फक्त तू वागली त्याची शिक्षा मला, असंही सावित्री या आपल्या कृष्णाला बोलत असते. तर भक्ती बोलते की अगं ती स्वतःहून नाही दारू पिली, तिला कुणीतरी जबरदस्तीने दारू पाजली, असंही भक्ती बोलते. तर इकडे आता जी भक्ती आहे ती सावित्रीला घेऊन इकडे साईडला येते आणि बायजाबाई जे आहे त्या रूममध्ये असतात, त्या खूप टेन्शनमध्ये येतात. दलपत काका तिथे असतात. दलपत काका ह्या बायजाबाईंना बोलतात की तुम्ही त्या मुलीला सून म्हणून या घरात आणणार आहे की नाही याचा विचार करता की काय? तेव्हा ही बायजाबाई चिडते आणि या काकांना बोलते की याचा विचार करून काहीच उपयोग नाही, आता सर्व काही दुष्यंतवरच आहे, असं पण ही बायजाबाई म्हणत असते. इकडे आता हा दुष्यंत जो आहे तो आपल्या आईला बोलतो की आई अगं कृष्णाची आई ती स्वतःहून नाही दारू पिली. दलपत काका बोलतात की एका क्षणामध्ये सर्व सिस्टीम जी आहे ती उलटीपालटी होऊ शकते, त्यामुळे तुम्ही एक काम करा, तुम्हीच या सर्व गोष्टींचा विचार करा आणि निर्णय घ्या, असं पण इकडे दलपत काका बोलत असतात. गौतमी जी आहे ती खूप रडत असते आणि ही मंजू जी आहे ती जवळ बसलेली असते, चार्ली जवळ बसलेला असतो. मंजू बोलते की चार्ली रडू नको, मला तुझी स्थिती समजते. त्यानंतर इकडे गौतमी बोलते की आता काय घडलंय, माझ्याबरोबर जे काही घडलं ते नाही सहन होऊ शकत मला, असं पण ही गौतमी बोलत असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.